हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुद्धा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि दररोज तरी कामं असतातच आणि सुट्टी म्हटले की त्यात डबल कामं असतात. आणि आज सकाळी सकाळी सगळी कामं वगैरे आवरली होती. आमचं काही जे लाईटचं सोलर वगैरे आहे ना, तर ते स्वच्छ करायचं होतं, ते सुद्धा स्वच्छ वगैरे करून झालं आणि चहा नाश्ता वगैरे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर 10:30-11 वाजता इथं मी कपाट साफ करायला घेतलं आहे. म्हणजे फक्त ब्लाऊज मला व्यवस्थित ठेवायचे होते. आधीमध्ये एखादा ब्लाऊज जरी म्हटलं तर अजिबात सापडत नाही आहे आणि <laughs> एवढे ब्लाऊज येतात, त्याचं करायचं काय आणि ठेवायचं कसं, हाच प्रश्न समोर पडलेला. आणि आपण स्वतः शिवत असतो ना ब्लाऊज, त्यामुळे हे असं होतं. आणि फक्त बाहेर शिलाई देऊन शिवून आणायचं म्हटलं की आपण एवढे जास्त शिवत नाही ना, एक ब्लाऊज एक दोन तीन साडीवरती वगैरे तर असं यूज करतो. पण स्वतःला येतंय म्हटल्यानंतर गप्प कशाला बसायचं? सगळ्या साडीवरचे ब्लाऊज शिवून घ्यायचे आणि घालायचे तर अजिबातच नाही. ड्रेस वगैरे घालायचे आणि गप्प बसायचं. तर हे असं थोडंसं काम माझं असतं आणि प्रत्येकांचंच असतं. येतंय म्हटल्यानंतर सगळ्या ब्लाऊज साडीवरचे ब्लाऊज वगैरे आपण शिवतो आणि बाहेर द्यायचं म्हणलं की एवढं जास्त येत नाही, म्हणजे देत नाही आपण. काही जास्त दिवसाचे पण नाही आहेत, आत्ताच एक 7-8, 10 वर्षा, 10-12 वर्षामधलेच हे ब्लाऊज असतील असं मला वाटतंय. आणि कॅल्क्युलेटसुद्धा केलं मी, एका ब्लाऊजची शिलाई फक्त 300 रुपयांनी धरली आहे. ह्यात फॅन्सी असतील किंवा थोडे अस्तरचे, सगळे अस्तरचेच आहेत, फक्त 15 ब्लाऊज माझे बिना अस्तरचे आहेत. तर बाकी सगळ्या ब्लाऊजचे कॅल्क्युलेट केलं तर 300 रुपयांनी शिलाई धरली असेल आणि बाकीचे 400-500 शिलाईचे लटकन बिटकन ते तर जास्तच होतात. फक्त 36,000 रुपये झाले होते ब्लाऊजचे शिलाई मी पकडली, कारण 100 120 ब्लाऊजचे पकडले 300 रुपयांनी तर 36,000 रुपये झाले होते. हे आपल्या लक्षात येत नाही आणि आपण शिवत जातो शिवत जातो आणि त्यामुळे हे आपल्या लक्षात येत नाही. पण मी बसल्या बसल्या उगीच कॅल्क्युलेट करून वगैरे बघितलेलं, तर सगळे ब्लाऊज वगैरे इथं घडी घालून ठेवलेले आहेत. आता परत एकदा साडी नेसायची म्हटलं की सगळं खाली येते. इथं साड्या वगैरे पण सगळ्या ज्या काही रेग्युलरच्या आहेत वरती आहेत, त्या नेटच्या वगैरे आहेत आणि ह्या दुसऱ्या कपाटात आहेत ना, तर त्या काठपदरच्या वगैरे अशा साड्या ठेवलेल्या. त्याच्यानंतर खालच्या साईडच्या सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवून घेतल्या, ब्लाऊज नीट ठेवून घेतलं, साड्या नीट ठेवून घेतल्या आणि इथं क्लिपा वगैरे सगळ्या अगदी व्यवस्थित. इथं माझ्या स्वराचंच फक्त असतं. तरी आपण सगळ्या महिलांचं कसं असतं की आता इथून पुढे साडी घ्यायची नाही, फक्त ही शेवटची म्हणायचं आणि प्रत्येक वेळेस नवीन साडी घ्यायची, नवीन ब्लाऊज, नवीन नवीन सगळं शिवून वगैरे घ्यायचं म्हणतो असं, पण घ्यायचं काही राहत नाही. तर माझं पण तसंच आहे, मी नाही नाही म्हणते घ्यायचं आणि घेतलं की मग भरपूर साड्या वगैरे घेते. तर नेहमी असंच होतं, साडी नेसत तरी जास्त नाही, पण एकदा का नेसायची म्हटलं ना, कुठली नेसू आणि त्याचा ब्लाऊज पण सापडत नाही, साडी कुठली घालायची ते पण कळत नाही. तर सगळ्यांचं असंच होत असतं आणि प्रत्येक वेळेस म्हणत असतं की माझ्याकडे साड्याच नाहीत आणि ठेवायला तर कपाट फुल्ल भरलेलं असतं. सर सगळ्या महिलांचं असंच असतं. आणि संध्याकाळचं मला थोडंसं इथं ढोकळा वगैरे बनवायचा होता, म्हणजे आपल्या घरगुती पिठाचा आहे ना, तर तो बनवायचा होता. मग याची काही रेसिपी शेअर वगैरे केली नाही. मी म्हटलं येतोय की नाही, मी फर्स्ट टाईमच घरच्या पिठाचा ढोकळा बनवत होते. तर आला, छान आला, टेस्टला वगैरे पण छान आला, छान झालेला. आणि मस्तपैकी तर संध्याकाळी आम्ही ढोकळा वगैरे बनवलेला, थोडंसं ताक होतं त्याच्यामध्ये रवा वगैरे भिजवून ते सुद्धा उत्तापे किंवा काहीतरी अप्पे वगैरे बनवणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.